तोंडी लावण्यासाठी काहीतरी बनवायचं आहे आणि घरात जर सुकट असेल तर मग या पद्धतीने सुकटाची चटणी बनवूयात. तर काही ठिकाणी याला जवळा पण बोलतात. तर चला, सुकटाची म्हणजेच जवळ्याची चटणी कशी बनवली हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी सगळ्यात अगोदर एक मोठी वाटी सुकट घेतली आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरलाय, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धनापूड, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे. आता इथं मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवली आहे. कढई व्यवस्थित अशी चांगली तापू द्यायची आहे. तर कढई व्यवस्थित अशी तापली की याच्यात आता आपल्याला आपण जी सुकट घेतली होती तर ती सगळी सुकट आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित असं एक ते दोन मिनटं आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर इथं मी स्लो गॅसवर ही सुकट भाजून घेते. एक दोन ते तीन मिनटामध्ये सुकट चांगली भाजून होते. तर हिला सतत हलवत राहायचं आहे आणि सुकट जास्त जळू पण द्यायची नाही आहे. तर इथं मी दोन ते तीन मिनटामध्ये सुकट चांगली भाजून एका ताटामध्ये काढून घेते. आता इथं मी काय केलं आहे, एक चाळण घेतली आहे आणि आपली जी भाजलेली सुकट होती तर ती सगळी मी त्या चाळणीमध्ये घालून घेतली आहे आणि एकदम हलक्या हाताने या पद्धतीने आपल्याला ती जी सुकट आहे तर ती व्यवस्थित अशी थोडीशी चुरून घ्यायची आहे आणि चाळून घ्यायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, सुकटमध्ये जो काही कचरा असेल तर तो सगळा व्यवस्थित असा खाली पडतो. आता एक भांडं घेतलं आहे खोलगट आणि त्याच्यामध्ये आता जी चाळलेली सुकट होती तर ती सगळी सुकट मी या भांड्यामध्ये घालून घेते आणि ही जी सुकट आहे तर हिला दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तर इथं मी सुकट धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवले, म्हणजेच आपल्याला सुकट भिजत लावायची आहे. आता गॅसवर एक कढई तापवायला ठेवली आणि कढईमध्ये काय केलं, तेल घालून घेतले. तर हे जे तेल आहे तर हे व्यवस्थित असं आपल्याला तापू द्यायचं आहे. तर इथं तेल व्यवस्थित असं चांगलं तापले, त्याच्यात आता आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. तर हिंग आपल्याला इथं चांगला फुलू द्यायचा आहे.
त्यानंतर याच्यात आता आपल्याला आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तर तो सगळा कांदा इथं मी तेलामध्ये घालून घेते आणि हा जो कांदा आहे याला व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. तर या पद्धतीने इथं मी कांदा व्यवस्थित असं चांगला परतून घेते. दोन ते तीन मिनिटांमध्ये कांद्याचा जो कलर आहे तर तो बदलतो. तर इथं कांदा आपल्याला खूप पण काळा करायचा नाही किंवा खूप पण ब्राऊन करायचा नाही. आता याच्यात आपण जो चिरून ठेवलेला टोमॅटो होता तर तो टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित असे परतले गेलेत. कांद्याला तेल पण चांगलं सुटलंय. तर आता काय करायचंय, आपण जी अद्रक लसणाची पेस्ट घेतली होती तर ती याच्यामध्ये घालून घ्यायची. तर इथं मी सगळी अद्रक लसणाची पेस्ट कांद्यामध्ये घालून घेते आणि अद्रक लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असं व्यवस्थित आपली अद्रक लसणाची पेस्ट परतली जाते. त्याच्यात आता आपण जी हळद घेतली होती तर ती हळद मी इथं घालून घेतली आहे. त्यानंतर आता लाल मिरची पावडर, तर इथं मी लाल मिरची पावडर यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला घालून घेते. धन्याची पावडरसुद्धा मी इथं यामध्ये घालून घेतली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ जरा थोडं कमीच घालायचं, कारण जी सुकट असते तर ती थोडीशी म्हणजे तिला अगोदरचं मीठ असतं, तर इथं मी थोडंसं कमीच मीठ घातलं आहे. आणि तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथं करू शकता. तर आता आपण इथं मसाले घातलेत, पण मसाले चांगले परतण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. म्हणजे काय होईल, आपले जे मसाले आहेत ना तर ते खाली चिकटणार नाही आणि व्यवस्थित असे मसाले परतले जातील. तर हे बघा, व्यवस्थित असे आपले मसाले परतले गेलेत. कांदा टोमॅटो छान एकजीव झालाय आणि मसाल्याला व्यवस्थित असं तेल पण सुटले. खूप छान इथं आपली ही कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे तर ती बनून तयार झाली आहे. आता याच्यात काय करायचं, आपण जी भिजवलेली सुकट होती तर ती व्यवस्थित अशी निथळून आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. गॅस स्लोच ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपली जी सुकट आहे तर ती खाली कढईला चिकटल, म्हणून स्लो गॅस ठेवला तरी चालतो. तर इथं मी स्लो गॅसवरच ही सुकटाची जी चटणी आहे तर ती परतून घेते. आता याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं ना याची व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सुकट छान अशी शिजली जाईल. तर तीन ते चार मिनटं झालीत, बघूयात सुकट कशी शिजली आहे.
तर आपली जी सुकटाची जी चटणी तर तिला छान असं तेल पण सुटलं आहे आणि खाली बिलकुल लागलेली नाही आहे. व्यवस्थित अशी इथं ही चटणी बनवून तयार झाली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यात कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथं मी भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने इथं आपली ही सुकटाचीचटणी किंवा आपण ज्याला जवळा बोलतो तर त्या जवळ्याची चटणी बनवून तयार झाली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे. तर ही चटणी तुम्ही घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशी चटणी जर तोंडी लावण्यासाठी असेल तर नक्कीच दोन घास माणूस जास्त खाईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.